फास होती मोठी हो. पकडलं नाही, चांगला चांगले गेले.
हा.
भक्तिसागर पासष्ट एकर नाव ठेवलं पासष्ट एकर हा.
इथं गाव ते
खेळावं वारकऱ्या खेळावं ना पत्ता कुठला जास्त आहे लावा.
आहे की? जास्त असेल.
पंढरपूर नगर परिषद.
भक्ती सागर नाव आहे इथं.
झोपायची जागा असं वाटते, फ्रीमध्ये झोपायची जागा आहे. चार्जिंग बिर्जिंग लावा आहे की कचून जागा. अहो काय झोपायची जागा आहे ही. पसरून जागा आहे हा. इथं राहायची सोय केली आहे.
होय, हॉल बरं आहे.
हां,
लग्न होऊ देखील काय असतंय?
हा.
हा,
कार्यक्रम
सभा ही.
सभा आहे.
सभा म्हणा त्यांचं काय
महानगरपालिकेचं काहीतरी असलं का का व्यक्ती सांगणार काय ते सांगणार.
कोण आला गेला तेच मीटिंग गेला तेच की वर जाईल.
हा, महानगरपालिकेची मिटिंग ही.
हम्म, एवढंच आहे.
कुठे?
चार चार पाणी व्यवस्था बसले तिथं.
हा हा.
चार चार पाणी व्यवस्थित बसले.
नाही नाही, झोपायचं नाही.
चार चार
कूलर पण आहे, टी व्ही. इकडे काय तर वॉशरूम बाथरूम काय तर असेल.
झोपायचं जायचं.
इकडे बी झोपायची जागा आहे. तिकडे काय तर असेल वॉशरूम बिशरूम.
हम्म.
मस्त व्यवस्था इथली.
माहिती वा आपल्या वारकऱ्याचा उभा.
बोल.
हा, कुठला कुठला?
उभा वारकऱ्याचा आहे.
हां,
पांडु पांडुरंगाचा आणि नामदेवाचा आहे.
उभा आहे, उभा पांढरा, ते वारकऱ्याचा गंध आहे.
वारकऱ्याचा. हा, नाही नाही नाही, ही आहे पांडुरंगाचा आहे.
वारका नाही, पांढरा नाही नाही, ते नामदेवाचा आहे. सर्च करा गुगल वर.
नाही नाही, तुलाच माहित नाही मग.
बरं, तुझा आहे.
बघू बघू, आपण सर्च करून बघू.
हा.
उद्या इथे चला असं जागा भेटणार नाही.
ही नक्षा इथला.
थांबव एक बार.
नाही, राहू दे, राहू दे.
फिरून थांबतो की मी.
शेवटच्या माणसाला विचारू, शेवटच्या माणसाला. आधी लास्टला कुत्र आहे का?
हवा गाजर आबा.
आपल्या पैसे पिशवी आहे का? कळालं का? शेवट तुझ्या पैसे झाले का पिशवी?
माझं शूट झालं. पका पका द्या की. काय बघा. आता चालू आहे कॅमेरा. कॅमेरा फका फका.
बघा काय केलं आपण आलेल्या मध्ये?
काय म्हणला? हा,
कॅम
बरोबर आले, काय केलं?
गाजर
गाजर खाल्ली
त्यात ही होईल गाजराचं.
आणि जे खाल्ले ते खाल्लं, पण आपण विचारच नाही कोण कोण कुठल्या गावी विचारच नाही.
ह्याला ह्याला बुडकेच नाही ते की रे. हाय तर ह्याला नाही.
कापलं त्याने.
खा खावा.
आता मला लय बाहेर जागा बाबा
हा गाजर.
उद्याच्या दुकानाची तयारी. रोजगार बघितला ना, किती लोकांचा रोजगार याच्यावर.
खात काय देवी खायचं काय म्हणला?
आता गाजर खाल्ली तुझी आणि जेवण करत नाही का परत?
काका पान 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 ए संपलं ना. हा.
ते कीर्तन चालू आहे. हे असं जपावं लागतंय, ज्यांना जागा नाही त्यांनी निवांत.
या भगवान परमात्म्याचं नाव एवढं गोड आहे, म्हणजे एवढं सुंदर आहे, एवढं सोपं आहे, भवसागर तरून जाऊ शकता. नव्हे नव्हे या अनेक जणांनी
आज हे आले ते ह्यांचं चालू आहे सप्ताह. आता उद्या प्रत्येक ठिकाणी सप्ताह असते, प्रत्येक ठिकाणी. महत्वाचं ही शौचालय आहेत ना, ह्याचा वापर करायचा तुम्ही नादात जाऊ नका. लय घाण आहे ती, लय म्हणजे लय घाण आहे ती.
पान खात होता पान. प्यायच्या पाण्याची तर भरपूर चांगली सोय आहे हा. इथं टँक किती नंबर आहे? टँकर क्रमांक दहा. असं भरपूर टँकर आहे. आमचा मंडप येत आहे.